Audio Jungle.
मालेगावातील तीन वर्षीय बालिकेवरील अत्याचार हत्येच्या निषेधार्थ अल्पवयीन मुलींसाठी स्वतंत्र कठोर कायदा करण्याची मागणी, अप्पर जिल्हाधिकारी यांना निवेदन. अहिल्यानगर. मालेगावच्या डोंगराळे गावात तीन वर्षीय निरागस बालिकेवर झालेल्या अमानुष लैंगिक अत्याचार आणि निर्घृण हत्येच्या घटनेने संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. या गंभीर प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्ते संदीप यादव यांनी आज अहिल्यानगर येथील अप्पर जिल्हाधिकारी यांना तत्काळ स्वतंत्र कठोर कायदा करण्याबाबत निवेदन सादर केले. निवेदन देताना यादव यांनी सांगितले की ही घटना केवळ एका गावाची नसून संपूर्ण महाराष्ट्राच्या सुरक्षेवर तडा देणारी आहे. निष्पाप बालिकेच्या स्वप्नांवर एक विकृत राक्षसाने केलेला अत्याचार हा मानवतेचा पराभव आहे. पालकांच्या मनात भीती निर्माण झाली असून शासनाच्या कायदेव्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह उभे आहे. निवेदनातील मुख्य मागणी: अल्पवयीन मुलींसाठी स्वतंत्र कठोर कायदा, पोस्को कायदा अपुरा, स्वतंत्र कायदा राज्यात तत्काळ लागू करावा. अशा भयानक अपराधासाठी तासाच्या आत शिक्षा सुनावणारी प्रक्रिया कायदेशीर करावी. दोषींना फाशी अथवा अपरिहार्य आजीवन कारावास अनिवार्य करावा. राज्यात नो मर्सी, झिरो टॉलरन्स धोरण लागू करण्याची मागणी. बालसुरक्षा विशेष पथक प्रत्येक जिल्ह्यात स्वतंत्र पथक स्थापन करावे. चोवीस तास तत्पर प्रतिसाद व्यवस्था, त्वरित फॉरेन्सिक तपासणी अनिवार्य, Fast track child justice court, मुलींवरील अत्याचार प्रकरणाचा निकाल तीस दिवसात देण्याची कायदेशीर अट, जलद न्यायासाठी स्वतंत्र न्यायालय स्थापन करावीत. जिल्हा प्रशासनासाठी झिरो रिपोर्ट धोरण, गावागावातील मुलांना असुरक्षित असलेल्या जागांचे सर्वेक्षण, ओसाड जागा, टॉवर परिसर, शेत शिवार येथे सीसीटीव्ही व सुरक्षा उपाय अनिवार्य, पीडित कुटुंबाला तत्काळ मदत, आर्थिक सहाय्य, मानसिक आधार, सुरक्षा व्यवस्था त्वरित देण्यात याव्यात. या प्रकरणात औपचारिकता न करता तडाखेबंद कारवाई करण्याची मागणी, सरकारला इशारा. निवेदनात स्पष्ट चेतावणी देण्यात आली, जर सरकारने मुलींसाठी स्वतंत्र कठोर कायदा केला नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर मोठे आंदोलन उभारले जाईल. उपस्थित मान्यवर. निवेदनावेळी आमदार संग्राम जगताप, संदीप यादव, धनंजय जाधव, प्रेमा जावळे, ॲडव्होकेट अंजली आव्हाड, माजी नगरसेविका खरमाळेताई, नितीन शेलार, सुनील त्रिंबके, आकाश सोनवणे, विनय वाखुरे, दीपक दहिफळे, योगेश साबळे, गणेश केकान, शरद कुरे, बडे सुरेश, रवी गुडा यांसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
अगदी एक तीन वर्षाची चिमुकली आणि तिच्यावरती एक नराधम व्यक्ती, अगदी एक तेवीस चोवीस वर्षाचा एक युवक आणि त्यांनी एक तीन वर्षाच्या मुलीवरती अन्याय अत्याचार केला आणि तिचा निर्घृण असा एक खून केला. आणि त्याच्या निषेधार्थ आज अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालय या कार्यालयाच्या बाहेर त्या नराधमाच्या पुतळ्याचं प्रतिकात्मक दहन या ठिकाणी करण्यात आलं आणि जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देखील देण्यात आलेलं आहे की ह्या अशा व्यक्तींवरती, अशा मानसिकतेच्या लोकांवरती लवकरात लवकर एक फास्ट ट्रॅक, म्हणजे फास्ट ट्रॅक म्हणजे वर्ष नाही तर अगदी महिनाभराच्या कालखंडामध्ये कुठेतरी शासनाने पुढाकार घ्यावा आणि अशा नराधमांना त्वरित म्हणजे कुठल्याही प्रकारे त्याला अपिलाची देखील, म्हणजे इथलं एखादं स्थानिक न्यायालय झालं, मग जिल्हा न्यायालय असेल किंवा पुढच्या काळामध्ये उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालय इथपर्यंत देखील जाण्याची संधी मिळाली नाही पाहिजे. मग महिन्याभराच्या आतमध्ये त्याचा निकाल लागला पाहिजे आणि महिन्याभराच्या आतमध्ये अशा लोकांना ताबडतोब यांना फाशी झाली पाहिजे, अशा प्रकारची मागणी आज या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते संदीपजी यादव यांच्या पुढाकारात आज करण्यात आली आहे. संदीपजी यांच्या नेतृत्वाखाली आज हे आंदोलन पुढाकार घेऊन त्यांनी सगळं लोकांना एकत्र केलं आणि आज कुठेतरी हा प्रतिकात्मक पुतळा दहन करण्यात आलेला आहे. पण आपण पाहतो की समाजामध्ये आपण सातत्यानं आपल्याला याच्यावरती सातत्य ठेवून काम करण्याची आवश्यकता आहे की आपल्या परिसरामध्ये एक कुठेतरी चांगल्या पद्धतीने लोकांना आपली ही मुलं जे असतात यांना कुठेतरी चांगल्या प्रकारे बालपणापासून चांगले संस्कार जर दिले तर निश्चित रूपानं उद्याची पिढी चांगली घडते आणि याच्यामध्ये असे संस्कार कुठेतरी आपल्याला करण्याकरता देखील आपल्याला प्रत्येक व्यक्तीला समाजामध्ये काम करणं आवश्यक आहे. आणि म्हणून अशा घटना जर थांबवायच्या असतील तर अशा मानसिकता या कुठेतरी उदयास नाही आल्या पाहिजे, याच्याकरता आपल्याला काम करावं लागणार आहे. आणि म्हणून संदीपजी यादव यांनी पुढाकार घेतला आहे आणि आज अशा घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करण्याचं काम देखील संदीपजी यादव यांच्या माध्यमातून आज करण्यात आलेलं आहे. तर मनापासून अशा म्हणजे येणाऱ्या जे लोक पुढे येत आहेत त्यांचं मनापासून आपण आभार देखील व्यक्त केलं पाहिजे. त्यामुळं संदीपजी यादव यांनी असंच सामाजिक कार्य करत राहावं अशी एक अपेक्षा निमित्ताने व्यक्त करतो आणि पुढच्या काळामध्ये अशा घटना या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये घडणार नाही याच्याकरता निश्चित रूपानं काही कठोर पावलं शासनाच्या माध्यमातून देखील उचलले पाहिजेत अशी मागणी देखील करण्यात आली.
ठिकाणी सर्व माझे सहकारी मित्र असतील, नगरसेवक असतील यांनी उपस्थिती दाखवली. आज आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि समाजामध्ये ही जी क्रूर प्रवृत्ती आज होत चाललेली आहे याच्यावर कुठेतरी आळा बसला पाहिजे. यासाठी आपण सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. आणि असे जे नराधम जे चिमुकली असतील किंवा आज कुठल्याही प्रकारची महिला सुरक्षित नाही, तीन वर्षाची असो किंवा पंच्याहत्तर वर्षाची असो, आज समाजामध्ये महिलांवर होणारा जो अत्याचार आहे याच्यामध्ये कायद्यात कुठेतरी बदल करणं गरजेचं आहे. हा बदल यासाठी करणं गरजेचं आहे की अशा नराधमांना कुठल्याही प्रकारचा आज समाजामध्ये भीती राहिलेली नाही. आमदार साहेबांना मी आज अशी मागणी केली की तुम्ही राज्य शासनाकडे असा एक कायदा बनवण्याची विनंती करावी की जे करून हे कृत्य करणारा नराधम चार वेळा विचार केलं करल. आज ही चिमुकली तुम्ही पहा, या ठिकाणी त्या चिमुकलीला काय हे झालं असेल त्रास, हे आपण सांगू शकत नाही. पण ह्या नराधमांना कुठेतरी फाशीची शिक्षा तर कमी आहे, चौकात जाळलं पाहिजे. आज आम्ही on the spot जाणं गरजेचं आहे.
On the spot, on the spot.
आज आम्ही जर पुतळा जाळला या ठिकाणी, आम्हाला जर तो मिळाला असता तर आम्ही स्वतः त्याला जाळला असता. आणि आपलं शासनही असं आहे की नराधमाला फाशी नाही देत, काही नाही, जो करतो त्याला हे करतात, अटक करतात आणि त्याच्यावर गुन्हे दाखल करतात. हे होता कामा नये. भैयांना एवढीच मागणी आहे की तुम्ही बुवा शासनाकडे पाठपुरावा करावा आणि कायद्यात कुठेतरी बदल होणं गरजेचं आहे.